मी सकाळी का कवाच बघितला एक व्हिडिओ.
आता चालू मध्ये सुद्धा बघतोय मी.
मी म्हणलं बाई म्हणलं कुठं असतं आता, किती लांब असन म्हणलं हे पोरग.
नर्मदे हर. सकाळचे साडेसहा वाजले आहेत आणि आत्ता आपण रात्री या आश्रममध्ये विश्राम केला. आपल्यासोबत येतं अमर बाबा, जे की महाराष्ट्रातून येतं. बाबाजी नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे.
नर्मदे. <clears throat> हा जो आश्रम आहे बडी चिपाणेर, तालुका भैरुंदा, जिल्हा सिहोर इथे हा आश्रम आहे. नर्मदे हर.
हर हर नर्मदे हर.
आश्रमातून बाहेर पडलोय, पुढचा प्रवास सुरू. नर्मदे हर. आता नवीन जिल्ह्यामध्ये आपला प्रवेश झालाय, सिहोर तालुका आहे भैरुंदा. सकाळचे सात वाजलेले आहेत. नर्मदे हर. तर थंडी चांगलीच आहे. चिपाणेर गावातून चाललोय. आश्रम जो होता तो चिपाणेर गावाच्या पाठीमागेच होता, एक दोन एक दीड किलोमीटरवरती. बाबांनी चहा प्रसादासाठी बोलावलंय. घराला, दुकानाला, बऱ्याचशा बहुतांशी ठिकाणी नर्मदा मातेचेच नाव आहे इथं. आपण श्री दादाजी धुनवले आश्रम इकडे पोहोचलो. दादाजी धाम जे तिकडे पोहोचलोय.
नर्मदे. आलं का लक्षात?
बघू द्या.
नर्मदे हर. दादाजी धुनीवाले. परिक्रमेचा आजचा आपला पन्नासावा दिवस. सकाळचे आठ वाजले तर काय दिसतंय वर? ह्या सगळ्या मोटरीच्या वायरी इथं आणि मोटरा किती आहेत बघा. नर्मदे हर. साडेआठ वाजलेत. आता आपण चिपाणेर इथून निघतोय. नर्मदे हर. वाळू राणीपुरा गाव लागलंय आणि आता गाव लय लवकर लागलंय, म्हणजे काय थोडंच अंतर चाललोय, लगेच गाव लागलंय. नर्मदे हर. नर्मदे हर. नऊ वाजल्यात. मैकल सुता आश्रम चौरस खेडी इथून आपण पुढे चाललोय. सगळ्या रस्त्याला रेती वाळू, कारण वाळूचं इकडं चांगल्यापैकी उपसा आहे. आरामासाठी थांबले थोडे. नर्मदे हर. चौरसखेडी गावात थांबलो होतो आपण थोडं आरामासाठी. पुढा प्रवास परत सुरू झालाय. सकाळचे सव्वा नऊ वाजलेत. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे नर्मदे हर. गावातून चालताना तुम्ही पाहताच रोज नर्मदे हर शिवाय जाताच येत नाही.
नर्मदे हर. गावाच्या बाहेर पडलो आता आपण. सकाळचे साडे दहा वाजले इथं. बाबाजी, गाव कोणसा आहे?
ये टप्पर आगे टिकाली आगे.
हे टंपर टप्पर.
टप्पर. हाँ, आगे टिकाली.
तर टप्पर गावात आपण पोहोचलोय. इथं चहाची आणि बिस्किटाची प्रसादी भेटली आहे. नर्मदे हर. इथं चहाची प्रसादी घेऊन आता पुढा प्रवास सुरू झालाय. सकाळचे अकरा वाजले तर सिलकंठ तीन किलोमीटर आहे.
हाँ मैया जैसे करवाते हैं।
कहाँ से बाबाजी?
हरियाणा से.
हरियाणा. चलिए चलते हैं.
हाँ, तो बस ऐसे ही बैठते बैठाते बैठते.
नर्मदे हर. आ जाओ आ जाओ आ जाओ. नर्मदे हर. सिलकंठ गावात आपण पोहोचलोय. साडे अकरा वाजल्यात. बाबा बाबाला आतमध्ये नेलंय का? बर बर, घेऊन दे. सिलकंठ गावातून चाललोय. बारा वाजले तर सिलकंठ गावातले आपण आश्रम मध्ये जाऊया. सव्वा एक वाजली, एक तासभर झालाय आपण इथं पोहोचलेलो. तर बाकीच्या इकडं आराम करता येते. अजून भोजन प्रसादी तयार होते. सगळेजण लगेच आपल्या प्लेटा घेऊन रेडी. चला. कसे कसे चलत आहेत लोक बघा. चालायला चांगली तकलीफ होती. जर जर आराम केला ना जास्त वेळ तर चालायला तकलीफ होती.
राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
दुपारचे दोन वाजलेत. सिलकंठवरून आपण निघतोय नीलकंठाच्या दिशेने.
तुम्हाला ओळखलं नाही काय त्यांनी?
काय माहित.
थांबा, मी आहे बोलविते त्यांना.
बोला बोला.
ओ आम्ही इकडे या. लयच बघते तुमचे व्हिडिओ.
हा.
तुम्ही कोंबड्याचा खुरवाडा निघायच्या टायमाला दाखविला होता.
हा हा.
बरोबर आहे.
कोंबड्याचा कुराळा.
ते आता बोलले मला, मग मी म्हणलं की आमचे मालक लय व्हिडिओ बघते तुमचे,
नर्मदे यार.
म्हणून मग हा म्हणून म्हणलं उठवावा तुम्हाला.
आवर्जून तुमचे व्हिडिओ बघतोय मी पहिल्यापासून.
मग कसं आहे प्रवास झाला?
पहिल्यापासून खरेदी जसे नगरमध्ये केली का साताऱ्यामध्ये का नगरमध्ये?
जसं निघला तसं बघत आहेत ते.
नगर नगर.
नगरमध्ये तिथनं बघतोय. लेकरा बाळासहित ते इंडिकामध्ये गेलेले ही ते सगळे सगळे टोटल व्हिडिओ बघत.
हाय.
त्या मैया एक समोर असतात कंटिन्यू.
हा, आणि ते बी त्यांनी सांगितलं.
हा,
हा, तुम्ही कधी चालू केली?
मी चौदा तारखेला उचलली.
म्हणजे महिनाभर लेट आहे आमच्यापेक्षा.
हा, मग बाईकवर आहेत आम्ही ना.
नाही नाही, तुम्ही तुम्ही दहा दिवसाचं अंतर कव्हर करता एका दिवसात.
हा, दीडशेच्या आतच, दीडशेच्या आत.
हा, मग काय ना, मापात आहे मग, लई तकलीफ बी काय मजा नाही.
हा,
अं, बीडचे आहेत बाबाजी, नाव सांगा.
नर्मदे हर. माझं नाव विजय विठ्ठल पवार. सहपत्नी सप नर्मदा परिक्रमेला आलेलो आहे. बाईकवर आहे. त्यांची गाठ पडली. ह्यांची लई दिवसापासून व्हिडिओ बघतोय मी. इथं भेट झाली त्यांची. नर्मदे हर नर्मदे.
मी सकाळी का कवाच बघितला एक व्हिडिओ.
आता चालू मध्ये सुद्धा बघतोय मी.
मी म्हणलं बाई, म्हणलं कुठं असतं आता, किती लांब असन म्हणलं हे पोरग.
<laughs> चला भेटू नगरला आल्यावर.
चालतंय.
नर्मदे यार.
नर्मदे हर.
नर्मदे.
सिलखंड गावाच्या आता आपण बाहेर निघतोय नीलकंठ गावासाठी आणि सगळे सोबत आहेतच. पुढचं गाव लागलंय. गाव कोणचं आहे?
ये यार वो है सिलकट की मंडी है.
सिलकंठी आहे ना? ओके. तर सिलकंठ गावातूनच आपण चाललोय, आणखी तटाच्या दिशेने निघलोय आता. काय पेशंट का पेशंटला काय सुसाना काही बघू, ऍडमिट करावं लागत आहे का? नर्मदे. ये डॉक्टर साहब है, इन्होंने बाबा जी और ये मैया जी को थोड़ा ट्रीटमेंट दिया है मैया के वास्ते. नर्मदे हर.
नर्मदे हर.
ये क- कौन सा गांव में है बाबा जी?
मंडी गाँव वो तो भैरुंदा का बोर्ड है वो तो।
ये- ये बोर्ड।
दूसरे का है वो, लक्ष्मण जी का बोर्ड।
हाँ हाँ मंडी गांव में है ना?
मंडी गांव।
अ, जो पिछला गांव कौन सा था वो?
सीलकंठ।
सीलकंठ के आगे जो मंडी गांव है और मैया जी के किनारे के थोड़े से पहले ये हॉस्पिटल आता है. चलिए, चलते हैं बाबा जी. नर्मदे हर.
नर्मदे हर.
मंडी या गावातून चाललोय आपण नीलकंठ धामकडं. इथून अंतर आहे तीन किलोमीटर आणि सव्वा तीन वाजलेले इथं. आपल्याला नीलकंठला जायचं, नीलकंठ महादेव समोर दिसतंय. पण अं, झालंय असं का मध्ये एका ठिकाणी पाणी आहे, जायला रस्ता नव्हता. पगदंडी असे नाव नवीन नवीन आपल्याला भेटलेत ऐकायला. नाणे गावातून चालले, कसं वाटत आहे?
भारी वाटतं अरे एकदम.
है ना, गार हवा.
पाय दुखत नाही, काही नाही, व्यवस्थित वाटतं. म्हणजे पाहिले आपल्या रोडवर चालले असं भारी वाटतं.
हम्म त्याच्यामुळेच गावातून आलो आपण आता.
बरं आहे गावात.
नीलकंठ धामला पोहोचलोय आपण आता. नर्मदे हर.
लिया मैं चलो.
आश्रमात पोहोचलोय आपण. आता घाटावरती चाललोय आपण स्नानासाठी आणि आज नवीन दा बाबाजी भेटलेत आपल्याला. बाबाजी, नर्मदे हर.
नर्मदे हर.
बाबाजी येतं संभाजीनगरचे, म्हणजेच आपल्या बांधाजवळचे येतं. त्यांचे काही अ, आणखी परिक्रमा अशी पाठीमागून येतात, तोपर्यंत आपण घाटावरती जाऊ.
तो पैसे छूटे हैं.
हाँ हाँ.
तो आते हैं क्या?
आ जाते हैं.
निकालो.
उसके लायक रहता है तो आ जाते हैं.
हाँ, क्या आया? क्या कुछ आ गया कुछ तो.
नहीं आया अभी तो. ये कुछ चिपक के आया.
दुसरं आ गया. काही ठिकाणी घाटाची पूर्ण दुरावस्था केली.
आता आपण ज्या गावात मुक्कामासाठी थांबलोय त्या गावाचं नाव पण निळकंठ आहे. इथं निळकंठ महादेवाचं मंदिर आहे समोरच्या बाजूला. इथे <clears throat> कौशल्या संगम, कोलार नदी आणि नर्मदा माई ह्या दोन्हींचा संगम या ठिकाणी आहे. आपण बघू शकता महादेवाचं मंदिर. आज सकाळी आपण बडी चिपाणेर इथून निघून आता ह्या गावापर्यंत सकाळपासून अंदाजे एक वीस किलोमीटरचा प्रवास केलाय. नीलकंठेश्वर महादेवाचं मंदिर. मंदिराच्या ह्या बाजूला इकडे कोलारा नदी आहे, त्याला कौशल्य असे म्हणतात. आणि पलीकडच्या बाजूला आहे ती मैया. इकडे संगम आहे दोन्ही नद्यांचा.
क्षमा अपराध महाराज हा नाही विचारिला अधिकार
महाराज तुम्ही ज्ञानेश्वरा राखा पाया प्रेक्षित करा.
तुका म्हणे
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव राम तुकाराम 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 तुकाराम. देव हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, महाराज की जय, राम महाराज की जय, की जय.
ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम नर्मदा मैया अपने अपने
पार्वती पते हर हर
अपने अपने गुरुदेव
भगवान की
जय.
नर्मदे हर नर्मदे हर.
नर्मदे हर जय हरी सद्गुरुनाथ भगवान की जय हो भैया.